मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. भारतामध्ये सुद्धा आता नेपाळसारखं होईल का अशी चिंता अनेक लोकांना लागून राहिलेली आहे. मागच्याच आठवड्यामध्ये नेपाळमध्ये राज्य उलटवून टाकलं. तरुणाईंनी, जेनझीनी आंदोलन केलं आणि तिथल्या पंतप्रधानांना पळता भुईथोरी केली आणि देश सोडून जावं लागलं. आपल्या देशामध्ये सुद्धा असंच होईल का असं सुद्धा अनेक लोक म्हणत होते आणि आता तसे चित्र काल परवा दिसले. काल तर लडाखमध्ये भाजपचं कार्यालय या तरुणाईंनी, जेनझीनी जाळून टाकलं. याशिवाय उत्तराखंडमध्ये 3 दिवसापासून दिवस रात्र रस्त्यावर पोरं उतरलेले आहेत, विद्यार्थी उतरलेले आहेत आणि पेपर छोड, पेपर चोर गद्दी छोड अशा प्रकारचे नारे रात्रभर लागलेले आहे. या दोन्ही आंदोलनाविषयी आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. तर आपल्याला माहिती आहे, थ्री इडियट्स हा पिक्चर आपण सगळ्यांनी पाहिला असेल. याच्यामध्ये sonam wangchuk नावाचं जे एक कॅरेक्टर दाखवलेलं आहे, फुनसुक वांगडू नावाचं हे कॅरेक्टर sonam wangchuk या पर्यावरण अभ्यासक, पर्यावरण ॲक्टिव्हिस्ट असलेल्या खऱ्याखुऱ्या हिरोच्या व्यक्तिरेखेवरून घेतलेलं होतं. sonam wangchuk हे पर्यावरणवादी आहेत, अभ्यास करणारे आहेत, रिसर्चर आहेत आणि लडाखच्या लोकांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी ते सतत लढत असतात. त्यांनी याच्या आधी 2-3 प्रोटेस्ट केलेले आहे, मार्च केलेले आहे आणि आत्तासुद्धा ते उपोषणाला बसलेले होते. हे उपोषण नेमकं कशासाठी होतं? तर जेव्हा आर्टिकल 370 हटवलं आणि जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढला तेव्हा या जम्मू काश्मीर राज्याचे 2 तुकडे केले. एक काश्मीर केलं आणि दुसरं केलं लडाख, हे युनियन टेरिटरी केलं. हे 370 काढल्याच्या नंतर भाजप इलेक्शनच्या टायमाला जेव्हा लडाखमध्ये गेली होती, तिथल्या लोकांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा परत राज्याचा दर्जा देऊ, असं भाजपने आपल्या जाहीरनाम्यामध्ये, इलेक्शनच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं होतं. सत्तेत आल्याच्या बरोबर ह्या लोकांनी 4-5 वर्ष वाट पाहिली, स्टेटहूड मिळालं नाही. म्हणजे हे या लडाखमध्ये राज्यासाठीचं निवडणुकाच झालेल्या नाही आहे. हे लोक स्वतः आपल्या या राज्यावर कोण राज्य करेल, कोण मुखिया असेल हे निवडू शकत नाहीत. त्याच्यामुळे त्यांचा लोकशाही हक्क निघून गेलेला आहे. ही त्यांची पहिली मागणी होती. दुसरी मागणी आहे ती म्हणजे लडाखला 6व्या अनुसूचीमध्ये, 6th शेड्यूलमध्ये घाला. आता 6th schedule म्हणजे काय आहे, तर ते एक आपल्या संविधानामधलं शेड्यूल आहे. या ठिकाणी जर का एखाद्या राज्याला स्पेशल तिथे घातलं असेल, नोंद केलेली असेल त्या भागाची, तर तिथल्या लोकांचे जमिनीचे हक्क अबाधित राहतात, त्यांना स्पेशल हक्कसुद्धा मिळतात. लडाखमध्ये मोठ्या प्रमाणावर पहाडी एरिया आहे, हिमालय आहे, खूप मोठ्या प्रमाणावर खनिज आहेत आणि आज sonam wangchuk सांगतात की इथला खूप मोठा भाग हे युनियन टेरिटरी झाले आणि 370 हटलं तेव्हापासून मोठ्या मोठ्या उद्योगपतींना मोठे मोठे उद्योगपती म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे, मी नावं नाही घेऊ शकत आता, कारण ते व्हिडिओ काढायचे फरमान काढतात. मग या देशातले मोठे उद्योगपती तिथल्या खाणी घेत आहेत, तिथल्या आदिवासींच्या जमिनी जे आधी घेऊ शकत नव्हते आता घेऊ शकत आहे. ते म्हणतात ना 370 हटवा, कारण की काय तर म्हणे तुम्ही काश्मीरमध्ये जमीन घेऊ शकाल. अरे 370 हटवल्यावर तिकडे जाऊन जमिनी कोणी घेतल्या? सामान्य नागरिकांनी नाही घेतल्या, फक्त मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी, अदानी, अंबानी अशा सगळ्या लोकांनी तिकडे जमिनी घेतलेल्या आहेत. आणि हेच लोक इथलं या सगळ्या खाणी हे सगळं करून त्या लोकांचे जमिनी घेत आहेत, तिथलं जे काय सगळं नेचर डिस्ट्रॉय करताय. याशिवाय तिथल्या तरुणांना रोजगार नाही आहे. लडाखमध्ये असं म्हटलं जातं सगळ्यात जास्त, या देशातली सगळ्यात जास्त बेरोजगारी तिथे आहे. आणि झालं असं होतं की sonam wangchuk यांनी काही दिवसापूर्वी आंदोलन सुरू केलं होतं, उपोषण सुरू केलं होतं. तसं तरी याच्या आधीसुद्धा त्यांनी उपोषण केलं होतं, 21 दिवसाचं वॉटर फास्ट होतं ते. त्यानंतर ते लडाखपासून ते दिल्लीपर्यंत पायी मार्च काढलेला होता मागच्या वेळेला 2 ऑक्टोबरला. आणि यावेळेला पण त्यांनी असंच उपोषणाला ते बसले होते. त्यांच्या मागण्या ह्याच होत्या, राज्याचा दर्जा मिळावा, 6 शेड्यूलमध्ये घालण्यात यावं, इथल्या तरुणांना रोजगार मिळावा, या सगळ्या मागण्या होत्या. ते बसलेले होते. आणि झालं असं की त्या प्रोटेस्ट उपोषणाला बसल्याच्या नंतर 2 लोक सिरियस झाले, त्यांना दवाखान्यामध्ये जावं लागलं. आणि दवाखान्यामध्ये अशा 2 लोकांना जावं लागल्यामुळे जे लडाखमधले बाकीचे लोक होते ते सिरियस झाले. त्यांना असं वाटलं की अरे आमच्या आंदोलकांना काय होतंय, हे किती वर्षापासून, 5-6 वर्षापासून यांनी आश्वासन दिलेलं हे पूर्ण नाही करत आहे. शिवाय असंही सांगितलं गेलं या आंदोलकांकडून की भाजपच्या कार्यालयामध्ये बसलेले लोक जे या sonam wangchuk वगैरे आंदोलकांना कायम हे म्हणत आलेले की हे तर देशद्रोहीच आहे, काय भाजपच्याच विरोधात आंदोलन करतात. अरे सरकार तुमचं आहे तर तुमच्या विरोधात आंदोलन नाही करणार का? त्यामुळे भाजपच्या कार्यालयातून काही दगडं मारले गेले असं म्हणलं जातंय. त्यामुळे हे लोक पण हिंसक झाले आणि त्यांनी तिथे जाऊन जाळपोळ केली. कुठल्याही प्रकारची जाळपोळ करणं चुकीचंच आहे. मी कुठल्याही हिंसेचं समर्थन करत नाही, कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर्टीचं, कोणाची असू दे मग ती भाजपची असली तरीही असं नुकसान होऊ नये. परंतु ते त्या ठिकाणी झालं, जाळपोळ झाली, मोठ्या प्रमाणावर तरुण रस्त्यावर आले, नारे दिले गेले, पोलिसांनी काही लोकांना अरेस्ट केलं, 2-4 तिथले लोक या आंदोलनामधले गेलेले आहे असं म्हणलं जातंय, हॉस्पिटलमध्ये काही लोक होते आणि हे सगळं झालं. आता हे हिंसक वळण लागल्यामुळे sonam wangchuk जे आंदोलन करत होते, जे गांधीवादी आहेत, त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. स्वातंत्र्याच्या काळातली मला गांधीजींचीच आठवण झाली. गांधीजींनी सुद्धा जेव्हा ते उपोषणाला बसले होते आणि चौरी चौरा हत्याकांड झालं, तिथे सुद्धा असंच झालं, तर ती घटना झाली म्हणून त्यांनी आंदोलन मागे घेतलं ते का तर नको, हिंसक वळण लागलेलं आहे आणि त्याला बट्टा लागेल. sonam wangchuk यांनी सुद्धा हे आंदोलन स्थगित केलेलं आहे सध्या. आता पुढे काय होतं हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. पण लडाखमध्ये ही सुरुवात झालेली आहे. आता तसं तर भाजपचे ते दुबे यांनी म्हणलंच होतं की जेनझीचं रिव्होल्युशन जर भारतात झालं ना तर म्हणे व्हायला पाहिजे, काहीच हरकत नाही, झालं तर सगळे भ्रष्टाचारांच्या विरोधामध्ये हे आंदोलन करतील आणि ते राहुल गांधींच्या घरावर जातील, असं ते दुबे म्हणला होता. म्हणजे थोडक्यात वेलकमच केलं होतं जेनझीच्या आंदोलनाला. झालं उलटच, ते भाजपच्या कार्यालयावर गेले. काही अंधभक्त म्हणतात बघा बघा भाजपचं कार्यालय जाळलं, कॉंग्रेसचं जाळलं का? अरे भाजपने आश्वासन दिलं होतं ना, कॉंग्रेसनी थोडी त्यांच्या राज्याचा दर्जा काढला, कॉंग्रेसनी थोडी त्यांचं स्टेटहूड वापस घेतला आणि तिथल्या जमिनी मोठ्या मोठ्या उद्योगपतींना दिल्या. हे भाजपने केलं म्हणून ते त्यांच्या कार्यालयावर गेले. तसं जायला नव्हतं पाहिजे. दुसरं आंदोलन आहे ते म्हणजे उत्तराखंडचं. सगळ्यात महत्त्वाचं आहे, समजून घ्या. उत्तराखंडमध्ये रात्रभर नारे लागले. 3 दिवसापासून हे विद्यार्थी आंदोलन करताय.
सरकार के खिलाफ आक्रोश शुरू हुआ है।
कशासाठी?
उत्तराखंड में उत्तरी सितंबर के दिन पढ़ने
जसं महाराष्ट्रामध्ये MPSC असताना स्पर्धा परीक्षा, ज्याच्यातनं तुम्हाला सरकारी नोकऱ्या मिळतात, तसंच उत्तराखंडमध्ये, ठीक आहे, तिथली राज्यसेवा म्हणूया थोडक्यात, ही परीक्षा पेपर सुरू झाला आणि पेपर सुरू झाल्याच्या अर्ध्या तासात पेपर फुटला.
लेकिन परीक्षा शुरू होने के महज
अनेक लोकांना पेपर गेले, व्हॉट्सॲपवर आले. लोकांनी पण बघितलं की अरे पेपर सुरू आहे आमच्या व्हॉट्सॲपला क्वेश्चन पेपर आला, याचा अर्थ क्वेश्चन पेपर फुटला, बाहेर त्याचे बसलेले होते लोक उत्तर देणारे आणि उत्तर मिळाले. हा पेपर फुटल्यामुळे जसं तो पेपर झाल्यावर लोकांना कळलं, विद्यार्थ्यांना कळलं की अरे पेपर फुटला होता, तर ह्या विद्यार्थ्यांनी ह्या पेपर फुटीच्या विरोधात आंदोलन केलं. अर्थात ह्या आंदोलन केल्याच्या नंतर जे 2 लोक, काय मुस्लिम नावं आहेत त्यांची, 2 लोकांना म्हणजे जे पेपर ज्यांनी उत्तरं पुरवले होते किंवा ज्यांनी तो पेपर फोडला, ज्यांनी तो पेपरची हे फोटो बाहेर पाठवला, त्यांना अरेस्ट केलेला आहे. त्याच्यावर उत्तराखंडचे मुख्यमंत्री काय म्हणतात, हा पेपर जिहाद आहे, चिटिंग जिहाद आहे, काहीतरी असं त्यांनी नाव दिलं. आता हे 2 आरोपी मुस्लिम पकडले म्हणून त्यांना असे नावं द्यायचे आहेत. या देशामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 65 पेपर लीक झाले. काही काही आकडेवारी असं सांगते आहे की 7 वर्षात 85पेक्षा जास्त पेपर लीक झालेत. आणि याच्यातले 80 लोक पेपर म्हणजे जबाबदार जे असतील ते हिंदू असतील आणि 5 लोकसंख्येच्या प्रमाणात जर धरतो म्हणलं तर 5 किंवा 10 म्हणूया मुस्लिम असतील नक्कीच. पण ही नावं त्यांनी हायलाईट केली. खरं तर इथं दोष होता सरकारचा, इथं काम होतं सरकारचं की असं काही होणार नाही. म्हणजे इतर सगळ्या ठिकाणी जामर होतं म्हणतात आणि जिथे 2 लोक बसलेले होते, जी मुस्लिम नावं दिली जात आहेत, त्याच रूमला जामर नव्हतं आणि इंटरनेट जॅमर नसल्यामुळे ते पेपर बाहेर गेला. आता या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी, जे कोणी दोषी असतील त्यांना सगळ्यांना शिक्षा व्हावी. पण इथं सुद्धा उत्तराखंडचे मुख्यमंत्री हिंदू मुस्लिम करायला समोर आहेत. भाजपचा एक पॅटर्न आहे, कुणीही असू दे, ते त्याच्यामध्ये काही मुस्लिम अँगल आहे का बघतात आणि बस त्याला असं मोठं करतात. तर परंतु आंदोलन झालं, विद्यार्थी रस्त्यावर उतरले, वोट चोर गद्दी छोडचे नारे दिले गेले आणि ही परीक्षा जी आहे ती रद्द करण्याचा आता सरकारने निर्णय घेतला. हे उत्तराखंडचं नाही, बिहारमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी एका विद्यार्थिनीवर वेळ आली होती, ती सिरियस झाली होती, तर त्या तिथल्या कॉलेजचे जे प्रमुख आहेत त्यांनी तिथून गाडी चालली होती पण हेल्प नाही केली, त्याच्यामुळे ती पोरगी तिला ॲम्ब्युलन्स बोलायला लावली, मग ती ॲम्ब्युलन्स यायला वेळ लागला, तिचा जीव गेला. मग हे विद्यार्थी या लोकांच्या विरोधात की असे कसे हे सगळे कॉलेजचे स्टाफ आहेत, प्रमुख आहेत की जे मदत करत नाही आहेत, म्हणून त्यांच्या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन उभं केलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये पण गेल्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल आंदोलन होतं. आता हे असं देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसतंच आहे. 15 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये मराठा समूहाचं आंदोलन झालं, आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आरक्षणासाठी आंदोलन करतोय. ही वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं सतत सुरू आहे. हा कोणत्या प्रकारचा देश बनतोय आपण? ज्या देशामध्ये तरुण पिढी रस्त्यावर असेल तो देश पुढे जाईल याची खरंच शाश्वती नसते. कारण देशामध्ये ही जी तरुण पिढी आहे, हे जे मुसमुसलेलं सगळं त्यांचं सळसळतं रक्त आहे, ह्या जे त्यांच्यामध्ये असणारं तेज आहे आणि त्यांच्यामध्ये असलेली ही जी शार्प बुद्धी आहे, हिचा उपयोग देशाने स्वतःच्या प्रगतीसाठी करून घ्यायचा असतो. पण ही सगळी जी काही शार्प बुद्धी पोरं रस्त्यावर उतरतायत म्हणजे ही बुद्धी वाया जात आहे आणि याला जबाबदार आहे सरकार. शासनाने ती व्यवस्था त्यांना दिली नाही, रोजगार दिला नाही, रिसर्चला शासन पैसा पुरवत नाही म्हणून PhDचे विद्यार्थी आंदोलन करतायत की रिसर्चसाठी पैसा टाका. यांना कशासाठीच नाही करायचा आहे, मंदिरांसाठी पैसा टाकायचा आहे. कुंभमेळ्याला 14,000 कोटी द्यायचे आहेत नाशिकच्या, दुसऱ्या कुंभमेळ्याला अजून जास्त, स्वतःच्या बेडसाठी 21 लाख रुपये द्यायचे, किचनच्या ट्रॉलीसाठी 19 लाख रुपये द्यायचे आहेत, यांच्या जाहिरातीसाठी 4,000 कोटी द्यायचे आहेत, यांच्या फक्त एकट्या त्या ड्रोन शोसाठी 1 कोटी रुपये खर्च करायचे आहे. करोडो रुपये यांना असे फालतू गोष्टीत जर का वेस्ट करायचे असेल तर देश म्हणून आपण कुठे जात आहोत याचा विचार एकदा करायला पाहिजे, सगळ्यांनीच विचार करायला पाहिजे. ही तरुण पिढी आज रस्त्यावर वणवण फिरते आहे, याचा उपयोग जर दुसरा कोणता देश असताना असा उपयोग करून घेतला असताना टॉप लीडर बनला असता देशात, जगातला आज. परंतु आज आपण कुठे जातो याचा विचार झाला पाहिजे. आणि लडाखमध्ये हे जे काय झालं हे सगळं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.